नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. आय टीमध्ये मंदी आली आहे का? इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे I T या क्षेत्रात सध्या मंदी सदृश्य वातावरण दिसत आहे. याचं कारणही तसंच आहे. आपल्याकडे आय टीचा खूप गाजावाजा होतो, पण आपल्याकडील I T हे क्षेत्र अमेरिका या देशावर अवलंबून आहे. अमेरिकेतल्या मोठमोठ्या कंपन्या भारतीय I T कंपन्यांकडून सॉफ्टवेअर तयार करून घेतात आणि मग ती सॉफ्टवेअर त्यांच्या देशात एंड कस्टमरला विकली जातात. भारताकडे I T क्षेत्रात कुशल मनुष्यबळ आहे, त्यामुळे भारत हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मनुष्यबळ या क्षेत्रात अग्रक्रमांकावर आहे. अमेरिकेत सध्या मंदी सदृश्य परिस्थिती आहे. याचं कारणही आहे. तिथे वाढलेल्या बँकांचे व्याजदर आणि महागाईचा दर या दोन कारणांमुळे अमेरिकेत मंदी सदृश्य परिस्थिती आहे. तेथील I T क्षेत्रात नोकरी कपात ही होत आहे. त्याचाच परिणाम भारतीय I T क्षेत्रात हा दिसून येतो. कारण पूर्वी जेव्हा अमेरिकेतल्या कंपन्यांना ऑर्डर्स मिळत होत्या तेवढ्या ऑर्डर्स आता एंड कस्टमरकडून येत नाहीत. त्यामुळे विनाकारण स्टाफला पगार देण्यापेक्षा जेवढा स्टाफ पाहिजे तेवढाच स्टाफ ठेवून बाकीच्या स्टाफला कंपनी कमी करत आहे. जेव्हा परत मागणी सुरू होईल तेव्हा हा स्टाफ कंपन्यांमध्ये सामावून घेतला जाईल असं तेथील I T तज्ज्ञ सांगतात. साहजिकच अमेरिकन कंपन्यांकडून ऑर्डर्स कमी येत असल्यामुळे भारतीय कंपन्यांनी तोच कित्ता गिरवला आहे. त्यामुळे सध्या भारतीय I T क्षेत्रात मंदी सदृश्य वातावरण आहे. मध्यंतरी पुण्यातील एका I T company बाहेर भली मोठी रांग होती. ती रांग नवीन भरती प्रक्रियेसाठी होती. तेथील काही उमेदवारांना विचारलं असता असं कळालं की सध्या I T नोकऱ्यांमध्ये कमतरता आहे, पण I T क्षेत्रातील डिग्री घेऊन बाहेर पडलेले युवक किंवा युवती उपलब्ध असलेल्या नोकऱ्यांपेक्षा तिप्पट संख्येने आहेत. याचा परिणाम असा होत आहे की नवीन उमेदवार हा कमी पगारात मिळतो आणि तो जास्त काम करायलाही तयार असतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.